एकीकडं गेले 2 दिवस Kolhapur शहरात पाणीपुरवठा झालेला नाही, तर दुसरीकडं महापालिकेच्या गलथान कारभारामुळे रोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे. टाकाळा परिसरातील पेट्रोल पंपाच्या मागे सध्या एक बांधकाम सुरू आहे. इथल्या जुन्या भूमिगत पाईपला कित्येक दिवस गळती असून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. संबंधित बांधकाम व्यावसायिकानं पाणी गळतीबद्दल महापालिकेला कळवलंय, पण तरीसुद्धा गळती काढलेली नाही. त्यामुळं हे शुद्ध पाणी थेट गटारीतून वाहतंय. टाकाळा चौकाजवळच्या एका पेट्रोल पंपाच्या मागे बांधकाम सुरू आहे. तिथं 5 ते 6 फूट खोल खुदाई करण्यात आली आहे. खोदकामाच्या एका भिंतीवरून चक्क धबधब्यासारखं पाणी पडतंय. पाण्याची भूमिगत पाईपलाईन फुटल्यानं इथं अक्षरशः पाण्याची धार वाहत असते. हे पाणी बांधकामासाठी खोदलेल्या भागात साचून राहिलंय. 2 दिवस Kolhapur आत पाणी पुरवठा झाला नाही, त्यावेळी ही पाणी गळती बंद झाली होती. आज पुन्हा टाकाळा चौकातील त्या बांधकामाजवळ धो धो पाणी वाहताना दिसून आलं. हे पाणी बांधकामासाठी खोदलेल्या जागेत साचून राहिल्यानं संबंधित बांधकाम व्यावसायिकानं थेट मोटर लावून हे पाणी गटारीमध्ये सोडलंय. यापूर्वी महापालिकेला इथल्या पाणी गळतीबद्दल कळवण्यात आलं होतं, पण नेहमीप्रमाणे महापालिकेनं दुर्लक्ष केलंय. त्यामुळं नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरावं असं आवाहन करणाऱ्या महापालिकेला शहरातील ठिकठिकाणची पाणी गळती का दिसत नाही हा अनुत्तरित प्रश्न आहे.